लहानपणी अतोनात मेहनत करून आपल्या कलेच्या जोरावर श्री श्रीकांत धोंगडे हे मुंबईच्या चित्रपटसृष्टीमधले एक आघाडीचे पब्लिसिटी डिझायनर म्हणून आज ओळखले जातात. गेली 50 वर्ष ते या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या व्यवसायातले हे दोन छोटेसे किस्से. कबूतर आ आ आ. काही वेळा तुम्हाला तुमच्या गिऱ्हाईकाला आवडलेलं काम ज्या लोकांसाठी किंवा प्रेक्षकांसाठी केलं असेल त्यांना त्या कामात तुमच्याकडून वेगळी अपेक्षा असते, ते करावं लागतं. राजश्री प्रॉडक्शनचा प्रचंड यशस्वी ठरलेला चित्रपट म्हणजे मैंने प्यार किया. या चित्रपटाचं संपूर्ण पब्लिसिटी डिझाईन मी केलं होतं. निर्माते, दिग्दर्शक, वितरक आणि चित्रपटाचे तंत्रज्ञ कलाकार यांनी ते फारच नावाजलं होतं. हा चित्रपट प्रदर्शित झाला तो मुंबईच्या मेट्रो चित्रपटगृहात. मी आणि चित्रपटाचे दिग्दर्शक सूरज बडजात्या प्रेक्षकांमध्ये बसून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत होतो. प्रेक्षकांना हा चित्रपट फारच आवडला होता. मध्यंतरात आम्ही प्रेक्षकांबरोबर बाहेर आलो. मी आणि सूरजजी प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ऐकत होतो. काचेच्या शोकेसमध्ये लावलेले शो कार्ड्स, पोस्टर्स प्रेक्षक पाहत होते आणि आमच्या कानावर काही शब्द पडले. हे पोस्टर, फोटो चांगले आहेत, पण त्यात कबूतर कुठे आहे? त्यामुळे तुम्ही केलेलं काम कितीही चांगलं असलं किंवा तुम्हाला ते कितीही आवडलं असलं तरी त्यापेक्षा ज्यांच्यासाठी ते काम केलं आहे त्यांना ते किती भावलं हे महत्त्वाचं असतं. चित्रपट संपल्यावर मी स्टुडिओत आलो, भाग्यश्री आणि कबूतर असलेला कटआउट केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी थिएटरमध्ये जाऊन तो लावला. तसाच हा आणखीन एक किस्सा, नो न्यूज. अशरफ मंजिलमध्ये असतानाचा हा किस्सा. माझ्या ऑफिसपासून एकाच मिनिटाच्या अंतरावर सुभाष घई यांचं ऑफिस. सौदागर हा दिलीप कुमार, राजकुमार, मनीषा कोयराला, विवेक मुशरन या कलाकारांना घेऊन काढलेला सुभाष घई यांचा महत्त्वाकांक्षी चित्रपट. सगळी डिझाईन्स मी केली होती. सौदागरद्वारे दिलीप कुमार आणि राजकुमार हे दोघं कलावंत पैगामनंतर म्हणजे जवळजवळ 40 वर्षांनी एकत्र आले होते. हा चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित झाला. मुक्ता आर्ट्समधून ऑपरेटरचा फोन आला, सर आपसे बात करना चाहते हैं. नेहमी गुप्ताजी फोनवर बोलत असत, पण आज स्वतः सुभाष घई बोलत होते. श्रीकांत जी, रात को घर आ जाना, हाँ और देर नहीं करना, रात की फ्लाइट से मैं लंदन जा रहा हूँ.
माझं ऑफिस 7:30ला बंद करून मी वांद्रे इथल्या माउंट मेरीला क्लिफ टॉवर या त्यांच्या घरी गेलो. हॉलमधल्या मोठ्या डायनिंग टेबलवर ते डिनरसाठी बसले होते. त्यांनी मला पण तिथेच बोलावलं. मी त्यांच्या समोरच्या खुर्चीत बसलो. सुभाषजी म्हणाले, श्रीकांतजी, आज अपनी फिल्म सौदागर रिलीज हुई है. बड़ा ज़बरदस्त रिस्पॉन्स मिला है. फिल्म यूनिवर्सली हिट है. स्क्रीन के लिए फुल पेज ॲड देनी है. आता स्क्रीनला जाहिरात देण्यासाठी एक आठवडा आधी डिझाईन पाठवायला लागायचं. म्हणजे आम्ही भेटलो त्या दिवशी सकाळीच आमचं डिझाईन जायला हवं होतं. दुसरं म्हणजे रात्रभर जागून जरी मी डिझाईन केलं असतं तरी त्यासाठी लागणारे फोटो ते कलर लॅबमध्ये. शनिवारी सकाळी ऑर्डर दिली असती तरी 2-3 दिवसांनी फोटो मिळाले असते. म्हणजे सोमवार मंगळवारपर्यंत माझ्या हातात फोटो आले असते. मंगळवार रात्रीपर्यंत डिझाईन तयार झालं असतं. सुभाषजींना मी सांगितलं, सुभाषजी, डिज़ाइन तो प्रैक्टिकली पॉसिबल नहीं है. 2 दिन तो मुझे फोटोग्राफ्स मिलने में निकल जाएंगे, तो डिज़ाइन कब करें? और स्क्रीन के लिए पेज देने की आज लास्ट डेट है. श्रीकांत जी, मैंने मुकेश से बात की है, शनिवार शाम तक डिज़ाइन भेजना है. सुभाष जी, अपने पास फोटो नहीं है और कल सुबह भी फोटो ऑर्डर किए तो भी शाम तक नहीं मिलेंगे. श्रीकांत जी, आप कलाकार हो, अपने पास एल्बम है ना, उसमें से फोटो निकालकर डिज़ाइन बनाओ, कुछ क्रिएटिव करो और मैंने फैक्स नंबर दिया है, उस नंबर पर फैक्स करो. सुभाषजींना यावर मी एक कल्पना सांगितली. सुभाषजी, हम इस हफ्ते पिक्चर सुपरहिट की न्यूज़ देंगे और अगले हफ्ते डबल पेज ॲड देंगे. सुभाषजींना ही गोष्ट काही मान्य झाली नाही. चित्रपट सुपरहिट होता आणि जाहिरात आवश्यकच होती, पण माझाही नाईलाज होता. सुभाषजींचा सूर थोडा रागीट झाला. ते म्हणाले, no news, I want only design. No news, I want design, no news हे शब्द माझ्या डोक्यात घुमू लागले आणि अचानक माझी घंटी वाजली. डायनिंग टेबलवरचा पेपर नॅपकिन मी उचलला. स्क्रीनचं डिझाईन स्केच करून दाखवलं. पूर्ण पानावर लिहिलेलं होतं मोठ्या अक्षरामध्ये नो न्यूज आणि खाली एक्सेप्ट सुभाष घईज सौदागर. सुभाषजी जेवता जेवताच उठून उभे राहिले आणि त्यांनी मला कॉम्प्लिमेंट दिले, श्रीकांतजी, अब ये डिज़ाइन फैक्स करने की भी ज़रूरत नहीं, डायरेक्ट स्क्रीन भेजो.